दोन हजार चोवीस साली ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन व कपाशी पेरली अशा सर्व शेतकऱ्यांना शासनाच्या वतीनं अर्थसहाय्य मिळणार असून याकरता कृषी सहाय्यक यांच्याकडे आधार कार्ड व संमतीपत्र हे द्यायचे असून सहाय्यकांकडून त्याची पडताळणी केल्या जाईल व पुढील निधी शेतकऱ्यांना मिळण्यात येईल. यासाठी शेतकऱ्यांच्या वतीने आनंद व्यक्त क- केला जात असून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहनही News twenty four Maharashtra bureau, Amravati. शासनाच्या वतीने दोन हजार तेवीस इसवी सनमधल्या ज्या शेतकऱ्यांनी कापूस उत्पादित केला होता त्या शेतकऱ्यांना शासनाच्या वतीनं अर्थसहाय्य योजना सुरू झालेली आहे आणि या अर्थसहाय्य योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना चांगला निधी उपलब्ध व्हावा यासाठी आज शेतकऱ्यांना सातबारा आणि एक अर्ज संमतीपत्र असं शासनानं त्यांना देण्यास सांगितलं आहे. तरी आज शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त कृषी सहाय्यक यांच्याकडे हे अर्ज सादर करावे आणि या योजनेचा लाभ घ्यावा अशी यावेळी आपणास आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.